नमस्कार. आज आहे माझ्या लेकाचा बड्डे, साहिलचा. मी आमची कुलदेवी तुळजाभवानी माता आहे. मग तुळजाभवानीच्या मंदिरात मी आलेले आहे ओटी भरण्यासाठी देवीची. तिथून मी स्वामींचा आज प्रकट दिन असल्यामुळे तिथं मठामध्ये आलेले आहे. किती भव्य दिव्य रांगोळी काढलेली आहे, खूप छान असं. आणि बघा, सकाळी सकाळी लवकर आले आणि मठामध्ये गर्दी एवढी नव्हती त्यावेळेला. लवकर आल्यामुळे खूप छान असं स्वामींचं दर्शन झालं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि नंतर मग गर्दी होत होती. मी नेहमी तुळजाभवानीच्या मंदिरात जाते. ते मंदिर बांधकामासाठी काढलेलं आहे, त्याच्यामुळे तिथं दर्शन देत नाहीत, म्हणून मी दुसऱ्या मंदिरात तुळजाभवानीच्या गेले होते. आणि बघा, मठामध्ये कितीही गर्दी आहे, खूप गर्दी आहे. इथं प्रसादाचं जेवण बनवत आहेत. सकाळी सकाळी चालू केलं होतं त्या लोकांनी. मठामध्ये खूप गर्दी आहे आज स्वामींचा प्रकट दिन असल्यामुळे. खूप प्रसन्न शांतता वाटत होती. इथं होम हवन चालू होतं, तिथंसुद्धा मी गेले. आणि दुपारी साहिलच्या कॉलेजचे, म्हणजे आता तो MBAला असल्यामुळे तिथं नवीन मित्रमैत्रिणी झाल्यात, ते लोकं अचानक आलेत घरी. त्यांनीसुद्धा केक कटिंग करायला केक घेऊन आलेला, त्याला गिफ्ट आणलेलं. आणि आज माझ्या लेकाचा म्हणजे माझ्या साहिलचा बड्डे आहे. असं केक कटिंग केलं आणि ती मुलं आलीत. खूप खूप बरं वाटलं साहिलला. हे नवीनच मित्रमैत्रिणी झालेले आहेत आणि हे नेहमी जे 12वीपासून आहेत ते मित्रमैत्रिणी ते घरी आले. साहिल त्या आधीच्या मित्रमैत्रिणींना सोडायला गेला होता आणि आता त्यांनीसुद्धा केक डेकोरेशनसुद्धा त्याच मुलांनी केलं आणि खूप छान असं औक्षण केलं साहिलचं. तर सगळे मुलं आली, खूप खूप बरं वाटलं मला.
Happy birthday to you. Happy birthday, dear Sahil. Happy birthday to you. May God bless you. May God bless.
साहिलची सगळ्या मैत्रिणी, साहिलच्या ह्या बहिणी सगळ्या मस्त मस्त वाटलं मला. आणि आज जेवण बनवलेलं छोलेची भाजी, डाळ, पनीरची भाजी, पुऱ्या, गुलाबजामुन.
पापड, जिरे राईस असा मेनू तयार केला होता आणि मुलांच्यासाठी जेवण बनवलं होतं. सगळे आले आणि जेवले वगैरे, खूप मस्त वाटलं. आम्हीसुद्धा बसलो. सोनी, अक्षय ही सुद्धा आलेली, त्याच्यामुळे बाबू खूप बरं वाटलं. आणि असा साहिलचा खूप मस्त असा वाढदिवस साजरा झाला. आम्ही जेवायला बसल्यामुळे साहिलचे अजून मित्र आलेले, मग त्यांनी संजू मामाच्या इथे केक कटिंग केला आणि ते खूप वेळानं आले होते आणि साहिलला खूप बरं वाटलं. सगळे साहिलला माझ्या तुम्हीसुद्धा सर्वांनी आशीर्वाद द्यावेत हीच माझी प्रार्थना. तसं साहिल आमच्या इथे स्वामींची पालखी आलेली, साहिलला ती पालखीसुद्धा घ्यायला मिळाली, त्याबद्दल मी स्वामींचेसुद्धा खूप आभारी आहे. आणि असंच माझ्या साहिलला उदंड आयुष्य लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. कसा वाटला व्हिडिओ?